नमस्कार. आज माझ्यासोबत अखिलेश वलवे, आपल्या संगमनेर तालुक्यातल्या अतिशय छोट्या मिर्झापूर नावाच्या गावातला विद्यार्थी आलेला आहे. त्यानं संगमनेर महाविद्यालयामध्ये बीकॉमची पदवी घेतली आणि त्यानंतर त्यानं अनेक स्पर्धा परीक्षा दिल्या आणि त्यातून त्याला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स ही जी अत्यंत विश्वविख्यात अशी विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठामध्ये त्याला प्रवेश मिळालेला आहे. हे विद्यापीठ अतिशय नावाजलेलं आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा नोबेल पुरस्कार प्राप्त अमर्त्य सेन असतील, रतन टाटा असतील, अशी मोठी मोठी मंडळी या विद्यापीठात शिकलेली आहेत. तर स्वागत आहे तुझं अखिलेश आणि तुझं अभिनंदन आहे.
धन्यवाद.
तू बीकॉम संगमनेर महाविद्यालयातून केलं, त्यावेळेस बीकॉमला तुला नेमके टक्के किती पडले होते?
अ, सर, बीकॉम मध्ये मला एटी वन पर्सेंटेजेस मिळाले.
आणि त्यानंतर या विद्यापीठात जाण्यासाठी तुला ज्या काही परीक्षा द्याव्या लागल्या, तर त्या परीक्षा नेमक्या कोणत्या होत्या?
हो, तर अ, सर्वप्रथम माझे क्वांटिटेटिव्ह स्किल्स प्रूव्ह करण्यासाठी मला जीमॅट ही एक्झाम द्यावी लागली. नंतर माझी इंग्लिश प्रोफिशियन्सी प्रूव्ह करण्यासाठी मला त्यासाठी टॉफेल द्यावी लागली आणि अ, दोन्हीही एक्झाम मी अ, चांगल्या मार्क्सने क्लिअर केल्या. अ, त्यानंतर मला त्यांचा कॉलेजसाठीचा इंटरव्ह्यू द्यावा लागला आणि अ, तो इंटरव्ह्यू क्रॅक केल्यानंतर अ, मला त्यांचं ऑफर लेटर मिळालं.
मराठी मीडियममध्ये शिकलेला अखिलेश टोफेल म्हणजे test of English for as a foreign language ही परीक्षा देतो आणि त्यामध्ये उत्तम गुण मिळवतो, हे त्याचं मेहनत आहे. आता हा जो कोर्स आहे हा नेमका कोणता कोर्स आहे आणि तो किती वर्षांचा आहे?
अ, माझ्या कोर्सचं नाव आहे M S C in economics आणि हा दोन वर्षाचा कोर्स आहे. आणि अ, महत्वाची गोष्ट म्हणजे हा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचा एक फार फ्लॅगशिप कोर्स आहे, खूप प्रेस्टिजियस कोर्स आहे.
अतिशय मोठ्या कोर्सला त्याला ती ऍडमिशन मिळालेली आहे. आणि या कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुला पुढे संधी काय उपलब्ध होणार आहे?
त्यानंतर मला थेट वर्ल्ड बँक किंवा I am F या ठिकाणी अ, थेट अ, कार्य करण्याची संधी मिळू शकते किंवा आपल्या काही अकाउंटच्या वगैरे फायनान्स रिलेटेड ज्या असतील, जे पी मॉर्गन, मॉर्गन स्टॅनली वगैरे या ठिकाणी अ, मला अ, संधी मिळू शकते.
हा जो दोन वर्षाचा कोर्स आहे अखिलेश, याचा एकूण खर्च किती आहे? म्हणजे फी आणि राहण्याचा खर्च लंडनमध्ये नेमका किती येणार आहे?
तर अ, दोन वर्षाची टोटल कॉस्ट आहे अ, एक कोटी अ, वीस लाख रुपये. तर मग अ, त्यासाठी मी अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिपसाठी अप्लाय केलेला आहे आणि अ, ती स्कॉलरशिप गुणवत्तेच्या जोरावर मला मिळेल असा माझा पूर्ण विश्वास आहे. पण स्कॉलरशिप मिळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तर तोपर्यंत व्हिसासाठी वगैरे मला अकाउंटमध्ये फंड दाखवणं मॅन्डेटरी होतं. तर त्यासाठी मला शिक्षण प्रसारक संस्थेकडून आणि अ, संगमनेर महाविद्यालयाकडून अ, फार मोठी मदत झाली. अ, त्याशिवाय मी अ, हे अ, स- त्यांचे रिक्वायरमेंट्स पूर्ण करू शकलो नसतो. त्यामुळं मी अ, खूप थँकफुल आहे कॉलेजचा आणि संस्थेचा.
आपल्या संगमनेर महाविद्यालयामध्ये आपले माजी विद्यार्थी आहेत श्री अविनाशजी भोसले, यांना मी फोन केला आणि त्यांना सांगितलं की असा असा एक विद्यार्थी आपल्या ग्रामीण भागातला आहे, त्याला एवढ्या मोठ्या विद्यापीठामध्ये प्रवेश मिळालेला आहे आणि प्रचंड मोठा खर्च आहे, पैसे तो परत करीन, परंतु आता तातडीनं त्याला खूप मोठी रक्कम द्यायची गरज आहे. आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपल्या संस्थेमध्ये त्यांच्या नावानं जो फंड आहे त्याचं नाव आहे माजी विद्यार्थी श्री अविनाश भोसले विद्याधन कलश योजना, ज्या फंडातून आपण आजपर्यंत साडेतीनशे विद्यार्थ्यांना अशा प्रकारची मदत केलेली आहे. परंतु आजपर्यंतची सगळ्यात मोठी मदत करण्यासाठी अविनाशजींनी तातडीनं त्यासाठी पैसे पाठवले आणि त्यातून ही रक्कम त्याला दिली गेली. ते पैसे परत येतील आणि ते परत आल्यानंतर त्याच्या पुढच्या भावंडांना, त्या पुढे येणाऱ्या विद्यार्थ्यांना हे पैसे कामाला येतील. परंतु अखिलेश, संगमनेर महाविद्यालयामध्ये कॉमर्सचा कोर्स करत असताना अशा पद्धतीचा आत्मविश्वास जो तुझ्यामध्ये आला की मी एवढ्या मोठ्या विद्यापीठात जाऊ शकतो, तर संगमनेर महाविद्यालयात असण्याचा नेमका काय फायदा तुला झाला?
अ, संग अ, सर्वप्रथम म्हणजे संगमनेर कॉलेजचा पूर्ण स्टाफ हा खूप छान आणि नॉलेजेबल आहे आणि त्यातच अ, आपल्या अ, सभागृहामध्ये अ, संगमनेर कॉलेजच्या कायमच गेस्ट लेक्चर, व्याख्यानमाला या गोष्टी कायम चालू असतात आणि अ, संगमनेर सारख्या ठिकाणी फार मोठे मोठे वक्ते अ, तिथे येतात. तर अ, त्यांच्या लेक्चरचा, त्यांच्या व्याख्यानांचा मला खूप फायदा झाला आणि मला या नवीन गोष्टी अ, समजल्या आणि मी हे सर्व एक्सप्लोर करू शकलो. तर अ, ते ह्या सर्व गोष्टींचा त्यामध्ये अ, खूप मोठा वाटा आहे.
आपल्या महाविद्यालयातले कॉमर्सचे शिक्षक यासाठी निश्चित अभि अभिनंदनाला पात्र आहेत. तर अखिलेश एवढ्या मोठ्या कोर्सला जातोय आणि संगमनेरचं नाव मोठं करतोय याचा आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे. संगमनेरचं नाव तू खूप मोठं करावंस आणि त्या ठिकाणी तुझा हा कोर्स अतिशय उत्तम रीतीने पूर्ण व्हावा अशा शुभेच्छा तुला सगळ्या संगमनेरकर संगमनेरकरांच्या वतीनं आणि संगमनेर महाविद्यालयाच्या वतीनं विशेषतः करतो. कॉमर्समधूनही किती मोठं करिअर करता येतं त्याचं उत्तम उदाहरण अखिलेश आहे. अभिनंदन आहे तुझं अखिलेश, आणि तुझं यश तुला प्राप्त झालं की पुन्हा आम्हाला निश्चितपणे कळव.
Thank you sir. नक्कीच सर, नक्कीच.
नमस्कार.